हॅलो गाईज, ही आहे राजनंदिनी आणि मी आहे तिची मम्मी. तर आज राजनंदिनीच्या मी काही अशा युजफुल अशा गोष्टी दाखवणार आहे तुम्हाला, जेणेकरून म्हणजे जे कोणी आता न्यूली मॉम वगैरे बनला असेल किंवा त्यांचे बाळ हे तीन महिन्याच्या वरील असेल तर त्यांच्यासाठी ना हे युजफुल थिंग्स होणार आहे. आणि त्याने म्हणजे त्यांचा टाईम पण स्पेंड होतो आणि तुमचं देखील घरातलं काम वगैरे सगळं आहे आवरून होतं. तर ही बघा कशी करते. सगळ्यात मेन खेळणं म्हणजे हे आहे. आता जसं तिला म्हणजे तीन कंप्लीट झालं ना तर तिच्या पप्पांनी तिला हे खेळणं आणलेलं, तर जबरदस्त अशी खेळते ना ती. हे खेळण्यापेक्षा जास्त तिला खाण्यामध्ये जास्त इंटरेस्ट असतो तिला. हो ना बच्चू, हो ना, हो ना. आणि आणि हे असं म्हणजे आता जस्ट थ्री कंप्लीट झालं ना तर लेकरं काय करतात, सगळं काही त्यांना म्हणजे तोंडामध्येच घालायचं असतं. तर मग ती आता म्हणजे तोंडातच घालत असते जे काही भेटेल ते. तर त्यासाठी ना म्हणजे आता पुढे चालून पण जे ते तोंडात जे घालते ना तर पुढे चालून त्याचा पण बेनिफिट होणार आहे. तर अशी काही वस्तू दाखवणार आहे तुम्हाला. तर चला आता सगळ्यात पहिले ते हे खेळणं तुम्ही बघितलं तर बघू शकता कसं पकडलं हिने. ते आता वाजण्याचं सोडून ती डायरेक्ट पाया पडते त्याच्यावरती आणि खायला पण लागते त्याला. आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे मी तिच्यासाठी आणलं होतं हे nail cutter. हे अगदी युजफुल आहे बरं का, खरंच सांगते. फक्त एवढं आहे की ती जागी असली ना तर अजिबात काढू देत नाही हा. तर हे युजफुल असं आहे. तर याच्यामध्ये ना बघा हे असे एज वाईज कटर्स दिलेले आहेत त्यांनी, बघा हे असे आहेत एज वाईज त्यांनी कटर दिलेले आहे. सगळी इन्फॉर्मेशन त्या बॉक्सवरती आलेली असते. आणि हे असं ट्रिमर आहे बघा, ने nailtrimmer आपण याला म्हणू शकतो, nailtrimmer आहे हे. तर अगदीच हेल्पफुल आहे खरंच. एका एका दिवसात नको वाटतं अक्षरशः लहान मुलांचे, तर काय सांगायचं, आणि काढायला खूपच प्रॉब्लेम होतो. तर ती झोपली ना अगदी छान पद्धतीने मला हे काढता येतात. आणि त्यातच हे आहे, हे बघा आता हे ना लिंबाच्या काडीपासून बनवलेले आहेत. आता सगळं काही लेकरांना ना तोंडातच घालायचं असतं, त्यामुळे ना हे अगदी बेनिफिट करेल तुमच्या बाळांना, जेणेकरून त्यांच्या हिरड्या वगैरे सळसळतात ना आणि नंतर टीथ पण येणार असतात, तर ते हिरड्या मजबूत होण्यासाठी नंतर टीथ वगैरे येतात ना तर तेव्हा कमी त्रास व्हावा आणि त्रास हा रिड्यूस होतो यांनी हे लिंबाच्या काड्यांपासून बनवलेले आहे. अगदीच मिशोवरनं मागवले होते मी. तर याच्यामध्ये पण असे सेट्स वगैरे आलेले आहेत. तर बघा हे एक सर्कल होतं आणि एक ना हरवून गेले, आता ते कुठं भेटतच नाही मला ॲक्च्युली. आणि बघा त्याच्यामध्ये हे लिंबाच्या काड्यामध्ये मी काय केलं होतं, हे बघा, हे एक सर्कल आहे, हे एक सर्कल आहे आणि याच्यावर ना अजून एक मीडियम होतं. हे मोठं आहे सगळ्यात, हे सगळ्यात स्मॉल आहे आणि याच्यावर एक मीडियम होतं आणि हे एक दांडी दांडी टाईप आहे असं आणि हे एक असं आहे. तर हे असं घेतलं ना आणि जेव्हा पण देते ना मी तिला तर धुवूनच देत असते सगळ्या काही गोष्टी. आता हे सुद्धा मी पुसून घेतलेलं आहे. आणि मोस्ट म्हणजे आहे ना तिला जेव्हापासून क कळायला लागलं हे आवाज वगैरे तर आहे ना हे खुळखुळे वगैरे पण म्हणजे विदाऊट याचे शार्पचे बघा चांगले असे क्वालिटीचे आपण घेतलेले आहेत. तर जेणेकरून ती तोंडात पण घातले ना तर तिला काही हार्म होणार नाही आहे. तर बघा हे अशा पद्धती आता भरपूर आहे, पण म्हटलं क्वचित दाखवावेत आपण, पण जे बेनिफिट आहे ना ते अगोदर दाखवते तिला. हे एकदम बेनिफिशियल आहे आणि ना तो अगदी म्हणजे हिरड्या वगैरे सगळे सळसळतात ना आणि लिंबांच्या काड्यापासून बनलेल्या असल्यामुळे अगदीच हेल्पफुल आहे त्यांच्या. म्हणजे सॉल्व करणार नाही ना असं जातं पण पोटामध्ये, तर ते पोटामध्ये गेलेले पण अगदीच भारी आहे. तर अगदी ओरिजिनल आहे, वाससुद्धा लिंबाच्या काड्यांसारखा येतो, अगदी ओरिजिनल आहे हे. तर मस्त खेळते ती याला. आणि teething साठी ही पण एक गोष्ट मागवली तुम्ही बघा, अगदी सिलिकॉनची आहे, काहीच हार्म हार्म होत नाही आहे बाळाला. अगदीच बघा किती फ्लेक्झिबल आहे, किती पण त्यांनी मनसोक्त तोंडात घालू द्या, चावू द्या, काहीच हरकत नाही, काहीच काहीच त्रास होत नाही त्यांनी. आणि बघा हे अशा पद्धतीचं आहे. आणि हे कॉम्बो सेट असल्यामुळे ना मी ना हे अगोदरच काही गोष्टी मागवल्या होत्या. तर ही बघा ही feeding bottle आहे. म्हणजे आपण जे काही आता आता राजनंदिनी तशी म्हणजे सहा कंप्लीट होणारच आहे, तिला सातवं लागणार आणि वरचं तिला चालू करायचं आहे. तर मी काय करणार आहे, त्याच्यामध्ये जे हे लिक्विडी फॉर्म असतं, आपण जे काही डाळ वगैरे बनवतो घट्टशी अशी, तर ती याच्यात टाकून दिली ना तिच्या त्याच्या हाताने ती खात बसणार, तर काहीच टेन्शन नाही. आणि त्याच्यासोबत हा ब्रश पण आलेला होता बघा, हा ब्रश आहे. तर हे इथून दात घासायचं आहे आणि ही जीभ घासायचं आहे. तर हे अशा बोटात घालून आहे ना त्यांचं जीभ वगैरे घासायचे, दात वगैरे घासायचे. जेव्हा ती बसायला लागेल ना तेव्हा हे युजफुल होईल मला. जीभ आता ती काय सगळं गिळूनच घेणार, त्यामुळे काय आता हे या बॉटलमधलं आतमधलं आहे. थांब बच्चा इकडे बघू. आणि हे बघा हे आहे फ्रूटचं. तर हे फ्रूटचं काय आहे ना, आपण एक फ्रूट टाकून दिलं याच्यात आणि मग हे असं बंद केलं की बाळ आहे ना त्याचं त्याचं ते खात राहील. हे असं आहे इथून हे असं घे बच्चा, बच्चा हे काय. सो गाईज, व्हिडिओ आवडला असेल आणि हेल्पफुल गोष्टी वाटल्या असेल तर don't forget to like, share and subscribe. तर भेटत आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, take care, take care.